तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, संभाजीनगरकरांचा चिमणे आणि राजा नक्की उद्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्य पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान जोगवडी, हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथमला एक लाख अकरा हजार, द्वितीय एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चारला एक्केचाळीस, पाचला एकतीस, सहाला एकवीस व सात नंबरला अकरा हजार याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे एस टी सी लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, सर्जा, चिमण्या, राजा तसेच मित्रांनो इतरही टॉपचे नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.